जीवनावश्यक वस्तू तसेच भव्य कॉस्मेटिक प्रोडक्ट रेंज आता मिळवा होलसेल रेटमध्ये. सणासुदीच्या काळात खिशाला परवडणारा बाजार करायचा तर इथंच. गेली 26 वर्ष ग्राहकांना अविरत सेवा देणारे R Pandhare foods, Valivade road, Gandhinagar. संपर्क 9371070225.
भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या भारतीय संविधानाबाबत लोकसभा निवडणुकीत खोटा गैरसमज पसरवून भारतीय जनतेची इंडिया आणि महाविकास आघाडीने घोर फसवणूक केली आहे. देशातील मोदी सरकार आणि राज्यातील महायुती सरकारने कायमच संविधानाचा आदर केला आहे. परंतु काँग्रेस नेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी परदेश दौऱ्यात भारतीय आरक्षणाबाबत वक्तव्य करून एक प्रकारे भारतीय लोकशाही आणि संविधानाचा अवमान केला आहे. राहुल गांधी यांची दुटप्पी भूमिका जगजाहीर झाली असून त्यांचा खोटारडेपणा जनतेसमोर उघड झाला असल्याची टीका राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष Rajesh Kshirsagar यांनी केली. काँग्रेस नेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत केलेल्या वादग्रस्त विधानाविरोधात Rajesh Kshirsagar यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या वतीनं कोल्हापुरात जोडा मारो आंदोलन करण्यात आलं. कोल्हापूर महानगरपालिका परिसरातील डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ शिवसेनेच्या वतीने डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष करीत राहुल गांधी यांच्या निषेधाच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी बोलताना Rajesh Kshirsagar म्हणाले,
झालेल्या लोकसभेमध्ये संविधानाविषयी निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करून या नालायक काँग्रेस इंडिया आघाडीनं लोकांच्यामध्ये संभ्रम पसरवला आणि या ठिकाणी लोकसभेला यश पदरात पडून घेण्याचा प्रयत्न केला. पण आज हे नालायक काय आहेत हे यांच्या तोंडातून आलेलं आहे. संविधानाचा अपमान करण्याचं काम या काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केलेलं आहे. आरक्षण रद्द व्हावं ही त्यांची भूमिका आहे आणि म्हणून आज या देशातील जनतेला कळून चुकलेला एक खोटारडे आहेत. हे फक्त मतासाठी सर्व करतात. आज आरक्षणाची सर्वसामान्यांना, गोरगरिबांना या ठिकाणी गरज असताना हे आरक्षण रद्द व्हावं अशी भूमिका दुसऱ्या देशामध्ये जाऊन या ठिकाणी करणारे राहुल गांधी यांचा निश्चितपणे संपूर्ण देशानं या ठिकाणी निषेध केलेला आहे. इथून पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये सर्व समाज यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, त्यांना त्यांची जागा कळून चुकून येईल.
यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, शहर प्रमुख रणजित जाधव, महेंद्र घाटगे, महिला आघाडी शहर प्रमुख अमरजा पाटील, समन्वयक पूजा भोर, उद्योगसेना शहर प्रमुख मंगल कुलकर्णी, पूजा शिंदे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.